नमस्कार मित्रांनो, तर सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे काय माहिती आहे का? आता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे तुम्हाला सांगतो, कार्तिकीने हा का पोराला कुठं जोखा बांधला बघितलं का? हा का वरनं एक गजा आला आणि त्या गजाला वरनं जोखा बांधलाय. आणि पुरींनी चक्क तुम्हाला सांगतो, अं, पिलेनी पुरी आणि पुरींनी कोमलच्या मोबाईलला लावला गोडा. हा बघा, सगळा मोबाईल फुटला.
ना ना मी
ह्याच्यावर काय येईनाच आहे आणि का चार्जिंग नाही आहेत. सगळा तुम्हाला सांगतो चेचत बसला होता पिल्या, तर ह्याला आहे ना दगडान चेचत बसला होता.
ना ना कमी बसली
पिल्या काय करत होता? ह्याला दगडान चेचत होता ना?
ना. हा,
हा पिल्या,
ना हिथं छकू चढली आणि हिथं मोबाईल होता आणि छकूच्या पायाने मोबाईल असं सडकला, खालीच पडला.
आणि पिल्याकडनं पडला मोबाईल. आणि हे बघा इथं नियोजन सगळं मोबाईलच्या आईला गोड लावला. कोमलला माहितीच नाही. आता कोमलला मी सांगणार आहे. आता कोमल ऐ हो, तुझ्या मोबाईलला गोडा लावला,
हा बोला की. चांगले की चालू गाडीला वांगण करायचं आपल्याला.
काहीच लागा नाही त्यात.
अयो मला
त्याने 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 दगडाने टेचत बसला. मी आलोय तर दगडाने असा हाणतोय त्याला,
या पडन हसतोय मी म्हण.
चकोले गुदगुल्या करते त्याला.
अगं पडन पुढं पडन.
आणि कार्डांची मिठी कशी चालली बघितली का खायची?
हम्म ही काय
कार्डांची कशी खायची मिठी चालली.
बघू कुठं फुटला.
कुठं फुटला म्हणजे सगळ्यात फुटला. काय झालंय?
कुठं फुटला तुला माहित नाही काय? होय ग, हिथं आली अजून शानपणा करीत.
आले अजून जमाने ते.
हा जोमाने विचारते कुठं फुटला आणि काय फुटला हा सगळ्या मोबाईलच्या याला गोडा लावला आणि काय खरंय तुमचं? हा आता मोबाईल नाही काय नाही तुम्हाला, बस झाली नाटकी तुमची.
बरं आपलं मोबाईल नसेल तेवढं बरं.
बरं आहे ना? बरं आहे ना?
हम्म
आणि परत फोन फिन मला करायचं ना. बरं झालं उलट मला फोन इकडे तिकडे गेल्यावर यायचं आता बंद झालं.
ए शानपणा
कुठे येईन काय येईन या लवकर हे जमत नाही काय.
नाही आणायचंय मोबाईल मला.
यू, निसटलेला माझ्या हातात.
अयो अयो अयो
पडन.
अयो. तर मित्रांनो काय आता बारक्या पोरांनी फोडलाय. आता कोमलकडनं फुटला फिटला असला तर असतात तर मी सांगितलं असतं तिला काय ती.
हा तुमच्याकडनं फुटला असता मी बी सांगितलं असतं तुम्हाला.
पण आता हे पोरांनी बारक्या पोरांकडनं बारक्या पोरांकडनं फुटलाय, त्याच्यामुळे काय मी याला जास्त बोलता ये नाही नाही.
हा लागलाय सांगायला.
आणि पिल्यावरनं त्याला दगड घेऊन टेचतोय असा, मी आलोय दगडाने असा टेचतोय. मी वराडलो मोठ्याने,
ह्याचा कुठा लागल्याने कुठतोय म्हणते तो.
हा मी वराडलो थोडं, पिल्या लागला रडायलाच.
हा
काय
कुणी फोडला?
कुठं
मोबाईल कोणी फोडला? कोणी फोडला?
कोणी फोडला मोबाईल? कोणी?
कुणी कुणी
दुसऱ्याची नाव सांग नको, स्वतःने फोडला आणि दुसऱ्याची नाव सांगतोय.
दगडाने हंड.
आणि मित्रांनो बघितलं का इथं आता जाऊन त्या मोबाईल काय आता अवघड झालाय खेळ तुम्हाला सांगतो मोबाईलचं.
चॉकलेट टाकलं ना.
तर इथं आणि ह्या कार्डांची का बघितलं खायची मिठी कशी चालली आहे मस्तपैकी.
इथं पण बांधलेलं अख्खं खाल्लं.
हा का इथं बांधलंय असं. आणि बारकी करडा असो नाही तर शेरडा असो असं वरती खायला बांधत जावा, म्हणजे काय होतंय नाश होत नाही. आणि सगळं खात्यात त्यांना वाटतं काय माहितीये का, वर असं बांधल्यावर त्यांना वाटतं की झाडालाच हाय काय की खायला, त्याच्यामुळे करडं जास्त खायला खात्यात, त्यांना वाटतं झाडालाच लावलंय. आव काय
आपल्या इथं पण झाड आहे.
आई ना ना दीदी चुको.
त्याला सकाळीच आणलंय कुरकुर, आता बाद झालं. ते आरसा फिरव कोमल खाली चमकतोय.
मग आता काय?
हा पिल्या दिसतोय आरशात, पिल्या दिसतोय आरशात. टक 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 टक. आ कसा हसतोय कसा हसतोय माकडिया.
अय्यो. तुम्ही हे झाडून काढलं नाही, काय केलं नाही का?
ऐ जाडून काढलं नाही काय नाही, तसलं शानपणा जाडायचं तोवा
अय होय होय.
नाटकी करायची नाही.
हा कुठे?
आणि एक पिपीप काय पिपीप रे, काय पिपीपच
पिपी नाही म्हणत, ती पिपी म्हणतो.
पिपी म्हणतोय. आणि मित्रांनो ह्या बघा इकडं किती भारी झाडं आले ती, फुलं तर एक नंबर आले ती बघितले हा का. आमच्या इथं झेंडूला फुलं लागले ती बघितलं का हा का,
तिकडे तर बघ ना पिवळी
झेंडूला फुलं लागले ती. आणि इथं काय ग कोमल ही गवार,
गवार.
गवारीचं खालनं फट ही करायला पाहिजे का कोमल,
हा पान सगळं
पान पान सावळत्यात ना गवारीची.
उद्या काढून टाकायचे.
घे जाडून पाटापाटा, उगा टाइमपास करू नको.
आता तुम्ही चालाय व्हिडिओ घेऊन.
ए मला काय हिन ती म्हणायचं नाही अजिबात, तुला आता सांगतोय.
ना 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 आपल्या डाळिंब कोणी नेलं काय माहित, एवढं एवढं लागलेलं.
तुम्हीच काढला असं आणि कोण न्यायचंय. हा
मी नाही काढलं बाबा.
बसू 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 हात धुवून आले मी.
त्याच्यामध्ये काय आहे ग कोमल काळ
कुठे?
झाड डाळिंबाच्या मध्ये काय ते दिसतंय ग, घर केलंय कशाने काय काय की इथं मध्ये काळ दिसतंय.
पाला गळायला वाटतं.
नाही.
नाही ती फांदी खव
आणि मित्रांनो दादाचं नियोजन काय चाललंय तुम्हाला दावतो मी आता.
इकडून फांदी खवली.
दादाचं नियोजन तुम्हाला सांगतो अवघड खेळ आहे या. आणि सर्वांच्या कमेंट चांगल्या त्या सर्वांचं चांगल्या गोष्टी त्या दादा झोपल्या ते बरं का, त्याच्यामुळे का दादाला जाऊ शकत नाही मी. दादाचं कसं असतं माहिती आहे का, दिवसभर झोपायचं आणि रास्तार
जागाय
बाथरूम डुंग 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 डुंग. आणि होय ग
औ
कमेंट अशा आल्या आहेत सगळ्यांच्या चांगल्या आल्यात, केशव दादा व्हिडिओ बंद कर नका, कोणाचं काय मनाव घेऊ नका, कोणाचं काय बोल नका. आणि मला का बाप्पाने सांगितलं की म्हणजे मोठ्या भावाने सांगितलं, स्वामाने पांडूने सांगितलं, केशव तू काय कमेंट बंद करू नको, च व्हिडिओ बंद करू नको आणि चलून दे जसं असन तसं, लोकांचं काय मनाव घेऊ नको, नाही चाललं तर नका चला ना, तुला काय करायचंय.
व्हिडिओ बंद करू नको का?
पाच दहा मिनिटाचा व्हिडिओ टाकायला लय का. इथं मच्छर चावलाय बरं का, हा का सुजलं इथं मच्छर चावलाय, हो की इथं मच्छर चावलाय.
हो
रांजणवाडी बरी झाली माझी, बघितली का? रांजणवाडी बरी झाली, लय दुखतंय रांजणवाडीचं सध्या. काय
कसं बिनकुळी होणे बसलं.
त्याला घे खाली, त्याला घे पडन. करड चालले, करड आले कोमल मालकिनीच्या माग, करड आले, करड आली मालकिनीच्या माग. टोक करड गेली आईच्या माग. ए चको, तुझ्या दोन चार गोष्टी येऊन दे की अगं, काय अगं तू तर बोला नाच.
अहो नाना एक गंमत सांग का?
इकडून ये.
नाना एक गंमत सांग का?
हा
अहो आम्ही आता रनिंग लावली बर का, मी पुढे गेली म्हणून माझं असं असं शर्ट धरते, असं
हा बोट घाल नको बाबा, ते काय
असं शर्ट ओढती माझा हो का असं.
होय.
आणि
रनिंग मध्ये कोण पुढे गेलं?
मी पुढे गेली आणि ही मागं राहिली म्हणून.
छको पुढे गेली या आणि तू तिला ओढत होती.
हा नाही असं मागं धरला.
छको पुढे गेलती, छको पुढे गेलती आणि दिदी मागणं तिला ओढती धरून.
आणि नाना नाना मी पुढे गेली म्हणून ती गावात गेली या गावात तिकडं
कुठं गावात? गावात म्हणजे ते दुकानाला गेलती प्रीतमच्या. हा प्रीतमच्या दुकानाला जाऊन आली, ते प्रीतमचं दुकानाच उघडं नव्हतं, हाय का नाही ग?
नाही गेली दुकानाला.
ए कुठे गेलती, कुठे गेलती सांग, कुठे गेलती? गावात गेलती आणि दुकानाला जाऊन आली, त्याच्यामुळे प्रीतमचं दुकान उघडं नव्हतं. अय मालकिनीच्या माग करत आली. हो का मालकीन, अय मालकीन, मालकिनीच्या माग करड फिरते ते अवघड रे. त्यांना काय ते तुकडं फिकडं चारलं, आज तुकडं चारलं नाही त्यांना.
दिले आण जा गं मुठभर आण.
जा डब्यात आण जा बाळा तुकडं.
नाना
मोबाईलला गोडा लावला, काय खरं इकडे की कोमल इथे की.
नाना ही
हा
हा इकडे की इकडे की.
करडू ह्याच्यातलं माझ्या मागे फिरतंय आणि ती करडू
हा
काय होते वाटाय तुला?
आईच्या मागे फिरतंय.
कार वरडतोय. मोबाईलला सगळ्या गोडा लावला मित्रांनो, काय अवघड खेळ झाला इकडे, कसं व्हायचं काय.
कसं व्हायचं?
एका एक आणूस तर एक, एक आणूस तर एक, एक तर तुम्हाला सांगतो ह्या खोलीतला फॅन बड बंद पडस तर त्या खोलीतला बंद पडतोय, ह्या खोलीतला बल्ब जास्त तर ह्या खोलीतला बंद पडतोय.
त्या पाटीत टाक, तिघांना पाटीत टाक.
काय वैताग आलाय नुसता. ही सामान सामान आणू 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 आणूच.
चला चला इकडे या इकडे या.
त्यांना दाव की, त्यांना दाव वास म्हणजे हे होईल.
वास असतो काय भाकरीला?
हा दाव
बोल.
अगं मोबाईल फोडलाय, काय तुला सुख दुःख आहे का नाही? हा
सुख दुख आता फोडलाय तर खरं, मग करायचं काय?
तुझ्याकडनं फुटला असताना मग तुला कळलं असतं काय ते. हा तुला वाटतं लेकरांना हे तर
सगळं मोठं तर कसं आलं या उडी मारत.
मग माझ्याकडनं फुटला नाही तर म्हणून मला काय वाटत नाही ना.
काय वाटणार नाही, तुला सांगतो काय ते.
आ
तू आज तुझी काय गरज होती खाली मोबाईल ठेवून जायची? वर ठेवायचा मोबाईल,
आ तुम्ही घरी इरबळ होता की वर ठेवायचा, पत्र पत्रे उठवायचा नाही हाताला या जागा.
कपाटावर ठेवायचा मोबाईल, कपाटावर. हा शानपणा करती या.
हा
मोबाईल एवढा मोठा सात आठ हजार रुपयाच्या मोबाईलला गोडा लावला तो, आणि काय खरे मोबाईल फोडला आका पोरांनी माझा.
पोरांनी फोडला, मोठ्या पोरीने फोडला, बारक्याने फोडला आणि मोठीने आणलं.
मोठ्या पोरीने फोडला फोडला असत, बारक्याने फोडला म्हणून गप आहे, नाही मोठीने फोडलं असतं तिला सांगितलं असतं काय ते.
होय.
तळवट आणला का? किती पिशवी आहेत?
चौदा.
चौदा. अजून एक असती तर पाच पाच पिशव्याच्या पट्ट्या केल्या असत्या.
मग कर की पंधरा तर दहा.
अजून एक टाकायची पिशवी, आणि अजून दोन दिल्या तर चार चारच्या होत्या.
तुला काय एकच देऊ द्या.
चौरस कसा होईल तळवट कोमल? चौरस किती पिशव्याच लागून?
सोळा चार सोळा.
मग दोन पिशव्या द्या अजून, चार चार पिशव्याचा मग चौरस करू, चांगला होईल मोठा.
चांगलं.
काय रे? तर मित्रांनो विषय काय सर नाही असून द्या. चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो बाय बाय करा, बाय करा, चला
बाय.
बाय करशील कोमल
आता मी दिसते का नाही ते आता नुसतं बाय करू का?
दिसतीयन. अगं कशी बघते वाकून, इकडून एक इकडून एक. आणि इथं पिल्या, हा बघा हा बघा पिल्या.